मित्रांनो, बीडमध्ये लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा आहे. लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी सर्वाधिक मतदान घेऊन सुद्धा त्या पडल्या. मी अगोदरच सांगितलं होतं की आजच निवडणुकीच्या अगोदरच पंकजाताई मुंडे यांना सहा लाखापेक्षा जास्त मतदान पडणार आहे आणि तेवढं मतदान घेऊन सुद्धा त्यांचा पराभव झाला. म्हणजे बीडमध्ये प्रचंड जी चुरस झाली. परंतु मित्रांनो, नेमका पंकजाताई मुंडे यांचा पराभव कशामुळे झाला हे नेमकं कोणीही सांगायला तयार नाही. त्यामुळे मी स्वतः बीडकर असल्यामुळे आणि या सर्व गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून असल्यामुळे मला या सर्व गोष्टी माहीत आहेत आणि त्यामुळे अशी सात कारणं सांगणार आहेत ज्यामुळे पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. विश्लेषण करण्या अगोदर एक गोष्ट सांगतो मित्रांनो, मी स्वतः लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांना मतदान केलेलं आहे. आदरणीय प्रीतमताई मुंडे यांना सुद्धा मतदान केलेलं आहे. मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला प्रीतमताई मुंडे यांना मतदान केलं नव्हतं आणि यावेळेस सुद्धा पंकजाताई मुंडे यांना मतदान केलेलं नाही. खास करून लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांची नाळ बीडमधील प्रत्येक व्यक्तीशी जोडली गेलेली आहे आणि त्यामुळेच त्यांना लोकनेते म्हटलं गेलं, त्यामुळेच त्यांना मास लीडर म्हटलं गेलं आणि तोच वसा आणि वारसा पंकजाताई मुंडे चालवत आहेत आणि आपण त्यांच्या पराभवाची कारणं पाहणार आहोत. मित्रांनो, पहिलं कारण आहे नरेंद्र मोदी यांची सभा. नरेंद्र मोदी यांच्या सभेने थोडंफार मुस्लिम मतदान पंकजाताई मुंडे यांना जे जाणार होतं ते पूर्णपणे असं एकत्रित झालं आणि त्यामुळे पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. कारण मुस्लिम मतदान थोडंफार जरी फुटलं असतं, एक वीस पंचवीस टक्के मतदान जरी भारतीय जनता पार्टीसोबत म्हणजेच पंकजाताई मुंडे यांच्यासोबत गेलं असतं तर मित्रांनो पंकजाताई मुंडे यांचा विजय झाला असता. परंतु अगदी किरकोळ पाच ते दहा टक्के मतदान मुस्लिम मतदान पंकजाताई मुंडे यांना झालं असेल, परंतु यावेळेस नव्वद ते पंच्याण्णव टक्के मुस्लिम मतदान हे बजरंग सोनवणे यांना झालं आणि त्यामध्ये पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. मित्रांनो, दुसरं कारण आहे मराठा समाजाचं घटलेलं मतदान. मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न होता आणि मनोज जरांगे पाटलांनी जी घेतलेली भूमिका आहे की मराठा समाज कोणत्याही एका पक्षाला मतदान देत नाही, मराठा समाज आपल्या मतदानाची ताकद दाखवून देत नाही आणि ती ताकद दाखवून देण्यासाठी मराठा समाजाने घेतलेली भूमिका, त्यामुळे याच्या अगोदर जवळपास पन्नास फिफ्टी फिफ्टी व्हायचं, पन्नास टक्के मतदान हे भाजपकडे जायचं आणि पन्नास टक्के मतदान हे शरद पवार गटाकडे जायचं. परंतु यावेळेस काय झालं, जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान हे बजरंग सोनवणे यांना झालं आणि केवळ दहा ते पंधरा टक्के मतदान हे पंकजाताई मुंडे यांना झालं. म्हणजे येथे सुद्धा पंकजाताई मुंडे यांचा पराभव झालेला आहे. आणि मित्रांनो, तिसरं कारण आहे वंचितचं घटलेलं मतदान.
vanchit bahujan aghadीला मागच्या वेळेस पंच्याऐंशी हजाराच्या आसपास मतदान पडलं होतं, यावेळेस पन्नास हजार मतदान पडलं, म्हणजे पस्तीस हजार मतदान vanchit bahujan aghadीचं घटलं आणि येथे पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. मित्रांनो, चौथं कारण आहे संविधान. जे काही संविधानप्रेमी आहेत, मग ते ब्राह्मण असतील, मराठा असतील, जैन असतील, ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील, या सर्व संविधान प्रेमींनी यावेळेस भाजपला मतदान केलेलं नाही आणि या सर्व संविधान प्रेमींची एक वीस पंचवीस हजार संख्या जरी पकडली तरी सुद्धा या संख्येने सुद्धा पंकजाताई मुंडे यांचा पराभव केलेला आहे. मित्रांनो, पाचवं कारण आहे dhananjay munde साहेब. अनेक जणांना आश्चर्य वाटेल असं कसं काय, परंतु मित्रांनो dhananjay munde साहेबांनी जी भूमिका घेतली की जी ग्रामपंचायत आम्हाला मतदान देणार नाही त्यांना फंड देणार नाही आणि त्याचा रिव्हर्स इफेक्ट मराठा समाजामध्ये झाला आणि त्याचा परिणाम असा झाला जे काही अजून पाच दहा टक्के मतदान पंकजाताई मुंडे यांना जाणार होतं ग्रामपंचायतच्या किंवा वेगवेगळ्या माध्यमातून, ते मतदान सुद्धा कमी झालं. म्हणजे dhananjay munde यांच्या विधानाचा एक दहावीस हजार मताला का होईना फटका बसला आणि त्या दहावीस हजार मतांनी पंकजाताई मुंडे यांचा पराभव झालेला आहे. मित्रांनो, सहावं कारण आहे प्रीतमताई मुंडे यांचा तो व्हिडिओ की आपल्या समाजातील व्यक्तीला प्राधान्य द्या. हा व्हिडिओ संपूर्ण मतदारसंघामध्ये खूप फिरला आणि त्या व्हिडिओमुळे अजून दहावीस हजार मराठा मतदान पंकजाताई मुंडे यांच्यापासून कमी झालं आणि त्या दहावीस हजार मतामुळे पंकजाताई मुंडे यांचा पराभव झालेला आहे. आणि मित्रांनो, सातवं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण आहे की अँटी इन्कम्बन्सी, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये असणारी जी लाट आहे. दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आहे, लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे, भारतीय जनता पार्टी पूर्णपणे फेल गेलेली आहे. ही जी धारणा आहे या धारणेमुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जे मतदान झालं त्याचा सुद्धा फटका पंकजाताई मुंडे यांना झाला आणि पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. मित्रांनो, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.